नमस्कार सर्वांचे, मराठी व्याकरण प्रश्नसंच R G academy या यूट्यूब चॅनलवरती मी रेश्मा घोळवे तुमचे सहर्ष स्वागत करते. विद्यार्थ्यांनो, खूप महत्त्वाचे आणि I am P अतिशय महत्त्वाची मराठी व्याकरणची पंधरा प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पहिला प्रश्न आहे, कर्मधारय समास हा कोणत्या समासाचा उपप्रकार आहे? आणि पर्याय आहेत बहुव्रीही, अव्ययीभाव, द्वंद्व आणि तत्पुरुष समास. आणि विद्यार्थ्यांनो, तुमचं उत्तर आहे बहुव्रीही समास. कमेंटमध्ये नक्की टाईप करा उत्तर. अशोक पतंग उडवतो या वाक्यातील प्रयोग सांगा. आणि पर्याय आहेत कर्मणी प्रयोग, सकर्मक कर्तरी प्रयोग, भावकर्तरी प्रयोग, भावे प्रयोग. आणि विद्यार्थ्यांनो, उत्तर आहे सकर्मक कर्तरी प्रयोग. पुढील प्रश्न पाहूया, विदुषी या शब्दाचे पुल्लिंगी रूप ओळखा. आणि या प्रश्नाचे पर्याय आहेत विदेशी, विद्यार्थी, विद्वान, विदूषक. आणि विद्यार्थ्यांनो, कमेंटमध्ये नक्की उत्तर टाईप करा आणि चेक करा. आणि उत्तर आहे विद्वान. आणि तुमचे किती प्रश्न बरोबर येत आहेत तेही चेक करा. मेधावी म्हणजे डॅश. मेधावी म्हणजे काय? तर पर्याय आहेत बलवंत, दुसरा पर्याय आहे पुण्यवंत, तिसरा आहे प्रज्ञावंत, चौथा आहे गुणवंत. आणि विद्यार्थ्यांनो, याचं उत्तर आहे प्रज्ञावंत. मेधावी म्हणजे प्रज्ञावंत. आणि पुढील प्रश्न आहे, शेजारचा मुलगा पुस्तक वाचत होता या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. पर्याय आहेत अपूर्ण भूतकाळ, पूर्ण वर्तमान काळ, साधा भूतकाळ, रीतिवर्तमान काळ. आणि विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अपूर्ण भूतकाळ. क्रिया कशी आहे? अपूर्ण आहे. पुढील प्रश्न आहे, सासवा हे कोणत्या शब्दाचे अनेक वचन आहे? आणि या प्रश्नाचे पर्याय आहेत सासरा, सून, सासू, चौथा पर्याय आहे ससा. आणि विद्यार्थ्यांनो, कमेंटमध्ये नक्की उत्तर टाईप करा आणि चेक करा तुमचं उत्तर बरोबर येतंय का ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि उत्तर आहे सासू. पुढील प्रश्न आहे, राम गणेश गडकरी यांनी कोणत्या नावाने कविता लिहिल्या? पर्याय आहेत गोविंदाग्रज, अनिल, केशवसूत, चौथा पर्याय आहे बालकवी. आणि विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे गोविंदाग्रज यांनी राम गणेश गडकरी यांनी या टोपण नावाने कविता लिहिल्या. पुढील प्रश्न आहे, धवलकीर्ती हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? आणि पर्याय आहेत अव्ययीभाव, द्वंद्व, द्विगु आणि कर्मधारय. आणि विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे कर्मधारय समास. आणि पुढील प्रश्न पाहूया, त्याने घराजवळ गाडी उभी केली या वाक्यातील कर्म सांगा. विद्यार्थ्यांनो, कर्ता, क्रियापद आणि कर्म ओळखता आलं पाहिजे. आणि पर्याय आहेत घराजवळ, गाडी, त्याने, केली. आणि या प्रश्नाचं उत्तर म्हणजे क्रिया कशावर घडत आहे तर गाडीवर घडत आहे. पुढील प्रश्न आहे, आज भारतीय संघ खूप चांगला खेळला या वाक्याचे उद्गारार्थी वाक्यात अचूक रूपांतर कोणते असेल? पर्याय आहेत भारतीय संघ किती चांगला खेळला आज, भारतीय संघ आज खूप चांगला खेळला का, भारतीय संघ खूपच चांगला खेळला आज. आणि विद्यार्थ्यांनो उत्तर आहे किती चांगला खेळला आज भारतीय संघ. आणि पुढील प्रश्न आहे, आसवे या शब्दाचे एकवचनी रूप सांगा. पर्याय आहेत आस, आसरा, आसू, आशा. आणि विद्यार्थ्यांनो उत्तर आहे आसू. हे काय आहे? आसवेचं एकवचनी रूप आहे. उद्या मी शाळेत घरी जेवत असेल या वाक्यातील काळ ओळखा. आणि विद्यार्थ्यांनो पर्याय आहेत अपूर्ण भविष्यकाळ, अपूर्ण वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ आणि पूर्ण भविष्यकाळ. आणि विद्यार्थ्यांनो उत्तर आहे अपूर्ण भविष्यकाळी वाक्य आहे जेवत असेल. पुढील प्रश्न आहे, कीर्ती शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय आहेत अज्ञानी, अर्थपूर्ण, अपकीर्ती, अनास्था. आणि विद्यार्थ्यांनो उत्तर आहे अपकीर्ती. समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द देखील तुमचे पक्के पाहिजेत. पुढील प्रश्न आहे, प्रतिगामी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय आहेत चिरकालीन, अनुयायी, देशद्रोही, पुरोगामी. प्रतगा प्रतिगामी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? मग नक्की क कमेंटमध्ये उत्तर टाईप करा, म्हणजे तुम्हाला तुमचं उत्तर बरोबर येते का ते चेक करायला. धन्यवाद. Subscribe my.